नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव अवकाली पाच क्विंटल, किमान दर सात हजार सातशे रुपये, कमाल दर सात हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती पैठण अवकाली पंचावन्न क्विंटल, किमान दर आठ हजार रुपये, कमाल दर आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार एकतीस रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम अवकाली चार हजार शंभर क्विंटल, किमान दर आठ हजार पंचवीस रुपये, कमाल दर आठ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती वडवणी अवकाली दोन क्विंटल, किमान दर सात हजार नऊशे एक रुपये, कमाल दर सात हजार नऊशे एक रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे एक रुपये. पुढील बाजार समिती देवणी अवकाली आहे पासष्ट क्विंटल, किमान दर आठ हजार चारशे रुपये, कमाल दर आठ हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे पन्नास रुपये.